शेवगावचे तहसीलदार साहेब निलंबित.
शेवगाव येथील तहसीलदार यांची कामकाजाची चौकशी होऊन बदली करावी ही बहुजन मुक्ती संघटना यांची मागणी. अहमदनगर दिनांक 25/7/2024 रोजी बहुजन मुक्ती संघटना यांचा मोर्चा जिल्हा दंडाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे धडकला. कारण की शेवगावचे तहसीलदार हे भटके विमुक्त आदिवासी SC, ST, OBC इतर लोकांचे कोणतेही काम जाणीवपूर्वक करत नाहीत. कार्यकर्त्यांना उद्धट वागणूक देऊन उडवाउडवीची उत्तरे देऊन वाट लावतात. ते स्वतः जनतेचे नोकर व समाजात मालक समजून वागतात. त्यांच्या या कामकाजाला शेवगावमधील जनता वैतागली आहे. असा मनमानी कारभार सुरू असून आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी परिस्थिती तहसील कार्यालयीन सर्वच विभागात सुरू आहे. शासकीय कामकाजाजवळ बाहेरचे खाजगी व्यक्ती बसलेला असून त्यांना कोणतेही प्रकारचे मानधन नसताना जनतेकडून पैसे घेतल्याशिवाय काम केले जात नाही. पुरवठा खात्यामध्ये खाजगी व्यक्ती बसून राशन कार्ड तयार करतात ऑनलाईनच्या नावाखाली. तसेच जनतेची निवडणूक चालू आहे. कार्यालयाच्या कामकाज संपल्यानंतर सायंकाळी 5:30 ते 6 नंतर तडजोडी करून कामे केली जातात. यामध्ये तहसीलदार स्वतः जबाबदार आहे. जनतेच्या पैशावर बाहेरचे खाजगी बांडगुळ पोचले जात असून कर्मचारी कमी असल्याचे कारण सांगितले जाते. राशन कार्डच्या सुविधा उदाहरणार्थ अर्थ नाव कमी करणे, नाव सविस्तर करणे, दुबारा कार्ड, नवीन कार्ड हे काम करण्यासाठी स्वतः धान्य दुकानदाराची नेमणूक करण्यात आली आहे. सदर दुकानदार शासनाचे कर्मचारी नसून कमिशन एजंट आहे. त्यामुळे जनतेचा वेळ, पैसा खर्च होत आहे. रॅशन कार्डच्या कामकाज ऑनलाईन होत नाही. समाविष्ट करण्यासाठी डेस्क नसतानाही कामे मुद्दाम सेतू कार्यालयाकडे पाठवली जातात. तेथे कोणतेही कार्ड अद्यापपर्यंत तयार झालेले नाही. उत्पन्नाचे दाखले, डोमेसाईल, नॅशनॅलिटी या शैक्षणिक कामासाठी डिजिटल स्वाक्षरी थांब वेळेवर मिळत नाही. वैयक्तिक कामे, शासकीय व शैक्षणिक कामे यांना मोठा त्रास सहन करावा लागतो. तहसीलदार यांनी शासकीय कामांमध्ये खाजगी व्यक्तींना कामे करू नये असे आदेश काढलेला असतानाही खाजगी माणसे प्रत्येक विभागावर बसलेले आहे. हे काय घोडबंगाल आहे हे साहेबांनाच माहिती आहे. तसेच गौण खजिन, अवैध वाळू उपसा, जन्ममृत्यूची दाखले प्रकरणे इत्यादीची सखोल चौकशी करण्यात यावी. यासाठी संघटनेचे शिष्टमंडळ महसूल मंत्री व माननीय नागरी पुरवठा मंत्री यांची भेट घेऊन तहसीलदार साहेबांच्या कामकाजाच्या पद्धती सांगून सखोल चौकशी करण्याची मागणी करणार आहोत. बहुजन मुक्त संघटनेच्या वतीने आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिले असे संघटनेचे महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड यांनी तक्रार निवेदन जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांना दिले आहे. Bureau report, Tez Khabar Maharashtra News, उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड.
जर त्या ठिकाणी ठेवला तर मला नाही वाटत गोरगरिबाचं कल्याण आहे. वाटोळं झाल्याशिवाय राहिली नाही. अनेक लोकांचं वाटोळं आहे.
त्या ठिकाणी थंब द्यायचं म्हणलं तरी ते थंबला सुद्धा अडवणूक करतात. अतिशय शैक्षणिक कामासाठी असो, वैद्यकीय कामासाठी असो, ह्या सगळ्या कामासाठी हा माणूस थंबसुद्धा देत नाही. आणि अनेक शैक्षणिक कामाचे विद्यार्थ्यांचे कामं खोळंबली आहेत. त्यांना नॅशनॅलिटी असो, डोमासाईल असो, इतर कोणतेही दाखले शैक्षणिक कामासाठी असो, वैद्यकीय कामासाठी, हा काय त्या कागदाला हात लावत नाही, थंबही मिळत नाही. 8-8 दिवस महाधिकारी फरार असतात. त्यांच्या प्रत्येक टेबलवर एजंट बसलेले आहेत आणि एजंट पैसे घेतल्याशिवाय, जनतेची पिळवणूक केल्याशिवाय कोणतेच काम करीत नाही. आणि यांना काय पगार आहे का तिथं? अजिबात नाही. लोकांकडून पैसे उकळायचे, तेच खायचे आणि लोकांना त्रास देऊन मुद्दाम पिळवणूक करायची. एका एका कागदासाठी 5-5 हजार रुपये, 2-2 हजार रुपये जर द्यावे लागत असतील तर निश्चित प्रमाणामध्ये शेवगाव तालुक्यामध्ये मला वाटतं आंधळ दळण कुत्रे पीठ खात अशी परिस्थिती झालेली आहे. अंधेरनगरी चौपट राज, काय म्हणते, चौपट राज चौपट खाच, नुसतं खाजायचं काम सुरू आहे आणि लोकांकडून पैसे काढायचं काम चालू आहे. हा तहसीलदार या ठिकाणून गेला पाहिजे, निलंबित झाला पाहिजे. तेव्हा याला घरी पाठवा. याला गोंदियाला गेलेला हेच परवडून. हा गोंदियाहून आला आणि अतिशय उर्मट पद्धतीने ते कार्यकर्त्यांना वागणूक देतो. म्हणून या नालायक तहसीलदारला या ठिकाणून हाकलून दिलं पाहिजे, ही आमची संघटनेची प्रमुख मागणी आहे.
तालुका वडार समाज अध्यक्ष. माझी एक विनंती आहे कलेक्टर साहेबांना की मी मुख्यमंत्र्याला तक्रार केलेली आहे. शेवगावचे तहसीलदार जे आहेत प्रशांत सांगडे, हे गोंदियाहून आलेले आहेत आणि त्यांना परत गोंदियाला का पाठवू नये असे जर कारभार करत असेल तर त्यांनी शासनाने याची दखल घेतली पाहिजे. आणि गौण खनिजच्या संदर्भात हे 31,46,000 रुपये दंड 4 महिन्यापूर्वी केलेले बिल्डरची, अद्यापर्यंत त्याची पुढची कारवाई केली नाही. हे बिल्डरची मिलीभगत असल्यामुळं कुठली कारवाई करूच शकत नाही, कारण मिलीभगत असल्यामुळं पैसे जे जास्त लागलेले, टेबला खोलून पैसे पाहिजेत. काय टेबला खोलून पैसे कसे घेता येईल ते पाहायचं. पुरवठा खात्यामध्ये तसंच, प्रत्येक टेबलावर तसंच आहे, पैसे दिल्याशिवाय काम होत नाही.
खाजगी माणूस
आणि दप्तर दिरंगाई सुद्धा तसेच पडू नये किती दिवसापासून.
दप्तर दिल्याअंतर्गत कारवाई झाली पाहिजे.
हा दप्तर दिरंगाईवर कलेक्टर साहेबांनी याच्याकडे दखल घेतली पाहिजे. कलेक्टर साहेबांनी स्वतः व्हिजिट दिली पाहिजे आणि तिथला कारभार पाहायला पाहिजे. मग त्यांच्या निदर्शनास येईल की आपले सरकारी माणसं कसे काम करतात. ही नम्रतेची विनंती.
अशोकराव.
भेटतोय, 20 रुपयाचं तिकीट भेटतंय आणि देणार सही करून घेणारे लोक 150-200 रुपये घेत आहेत टायपिंग करून देणारे. त्याशिवाय ते तहसीलदार काहीच कामं करीत नाही. आणि एक 6 महिने झाले कुपन दिलेलं आहे. मी लोकांची कुठनं जाते घेऊन तर मला म्हणते उर्धट भाषेमध्ये का नाही करणार सही, नाही करणार अंगठा, जा निघा इथून, शेतमध्ये जा, जातीचे दाखले नाही होणार ना उत्पन्नाचा दाखला नाही होणार, कोणतंच काम होत नाही त्या तहसीलदाराकडून. त्यांना निलंबित करण्यात येणार, हकलून द्या त्यांना. आमच्या तहसीलमध्ये ठेवू पण नका आणि काही अधिकार पण नाही शेवगावला राहण्यास त्यांचा. त्यांना असं वाटतं की आमचंच तहसील आहे, मी स्वतःचा बॉस आहे त्या तहसीलचा.
तहसील जनतेचाच बॉस झाला.
ते असून आम्ही इथं शेवगात रहिवासी असून आम्ही इथं आम्हाला रेशन कार्ड भेटत नाही.
ए गोंधळी शिंदे.
रेशन कार्ड भेटत नाही ते भेटत नाही. भेटलं जर एखाद्याला तरी पण त्याच्यावर त्यांना रेशन येत नाही. मग असे धान्य येत नाही.
धान्य देत नाही.
त्याच्यावर पोरांचे ऑनलाईन करायसाठी जर गेलो तर चार माणसाचे ऑनलाईन करतात, चार माणसाला चार माणसाचं देतात, चार माणसाचं ते जप्ती करतात, ते काही आम्हाला देत नाही. ते तर सांगायला गेलो तर ते उद्धट बोलतात, उद्धट बोलून आम्हाला हाकलून लावतात. हाकलून लावून मग ते आम्हाला तिथं काही थांबू देत नाही. एवढं बोलून माझे दोन शब्द मी संपवते.
एक एक गोंधळी समाज.
नाव सांग.
नमस्कार. आम्हाला दादा कुपन नाही, जातीचा दाखला नाही आम्हाला.
नाव सांग, तुझं नाव सांग.
माझं नाव दादासाहेब शिंदे, शेवगावचे, राहणार गोंधळी.
हा, ना सांग, पुढं सांग.
हा, कुपन नाही आम्हाला, जातीचा दाखला नाही दादा आम्हाला.
पुढं सांग ना.
काय घरकुल नाही आम्हाला, पोरं शाळेत नाही.
पोरं शाळेत नाही,
शाळेत गेल्याच्या नंतर मुलाला ते लागतं दाखला दुखला, ते सुद्धा नाही.
जन्म दाखला नाही,
हो, जन्म दाखला नाही. आता कोणी काय म्हणतात सह्या लागत्या. आता आपला अंगठा चला ना आता.
काहीच नाही त्यांना, रेशन नाही, काही नाही.
काय केलं पाहिजे?
काय तर बदल पडायला पाहिजे साहेब.
काय केलं पाहिजे सर?
जातीचं दाखलं, कुपन एवढं भेटायला पाहिजे आम्हाला.
हे जिल्हाधिकाऱ्याला माहिती मागणी.
हा, जातीचा दाखला नाही.
जिल्हाधिकारी साहेबांना काय मागणी करता?
हेच मागणी आमच्या ओली, कुपन, जातीचं दाखलं.
तहसीलदार येत नाही, हाकलून द्या म्हणा.
हा, तहसीलदार काय येत नाही, तहसीलदार काय कामं घेत नाही गोरगरिबाच्या मनावर. त्यांचे तर खरं बघायला पाहिजे, त्याला हाकलून द्यायला पाहिजे.
ओके.